प्रगती विद्यालय ठिळे येथे माजी विद्यार्थी स्नेहसंमेलन दोन हजार तेवीस कार्यक्रम संपन्न. शहापूर तालुक्यातील प्रगती शिक्षण मंडळाचे प्रगती विद्यालय ठिळे येथील नववी दहावी वर्ष दोन हजार सहा सात माजी विद्यार्थी स्नेहसंमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. स्नेहसंमेलनात उपस्थित सर्व माजी विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त करत शाळेतील जुन्या आठवणींना उजाळा देत एकत्र स्नेहभोजन केले. संगीत खुर्ची खेळून आनंद घेतला. शिक्षक विद्यार्थ्यांसमवेत केक कापून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन किरण वेखंडे यांनी केले. कार्यक्रमात जितू पाटोळे, किरण धिरडे, स्वप्नील सापळे, सचिन वाळिंबे, चंद्रकला पडवळ, प्रिया निचिते, तुकाराम देसले, ज्योत्स्ना लकडे, ज्योती शेलवले यांनी मेहनत घेऊन कार्यक्रम पूर्णत्वास नेला. या या अनोख्या स्नेहसंमेलनाने प्रगती विद्यालयातील विद्यार्थ्यांसमोर एक आदर्श ठेवला.